नमस्कार मंडळी, निराधार योजनेसाठी आजीनं बँकेत घातला गोंधळ. पहा तर. सकाळ सकाळी बँकेच्या आवारात एक म्हातारी ओरडत हुज्जत घालत होती. तिचा आवाज इतका कर्कश होता की बँकेतील स्टाफही क्षणभर थांबले. ती निराधार योजनेतील तिची पेन्शन मागत होती, पण यादीत तिचे नाव नव्हतं, कारण शासकीय टेक्निकल त्रुटीमुळे तिचं नाव वगळण्यात आलं होतं. गावातील महाराष्ट्र बँकेच्या शाखेत अमरनाथची नुकतीच बदली झाली होती. टापटीप राहणीमान, नाकासमोर काम आणि समोरच्या डोळ्यात बघून बोलण्याची सवय असलेला हा तरुण पहिल्याच दिवशी बँकेत गडबडीत गोंधळून गेला होता. तिथे एकच म्हणणं होतं, तुम्ही खातात माझे पैसे. अमरनाथने स्टाफकडून विचारपूस केली. उत्तर मिळालं की तिचं दर महिन्याचं हेच नाटक आहे. कधी येते, भांडते, ओरडते, मग निघून जाते. पण दुसऱ्या दिवशी काहीतरी वेगळंच घडतं. दुसऱ्या दिवशी जेव्हा ती पुन्हा आली, अमरनाथने कॅश अकाउंट घेतलं होतं. ती लाईनमध्ये उभी राहिली. तिचा नंबर आला, पुस्तक दिलं आणि भांडायच्या तयारीत उभी राहिली. अमरनाथने तिला काहीच न बोलता 500 रुपयाच्या नोटा काढून दिल्या. ती क्षणभर गोंधळली. मग त्या पैशाकडे पाहून डोळे लुकलुकत म्हणाली, "माझी पेन्शन थटवता व्हय? आज कशी दिली? येत नाही म्हणता आणि आत्ता कशी दिली?" सगळा स्टाफ अचंब झाला, पण कुणाला काहीच कळलं नाही. त्यानंतर दर महिन्याला ती म्हातारी वेळेवर बँकेत येऊ लागली, पेन्शन घेऊन जाऊ लागली. एक वर्ष, दीड वर्ष सरलं. दर महिन्याला ती आली. दर महिन्याला ती आली, लाईनीत उभी राहिली, पुस्तक दिलं आणि तिच्या हक्काच्या पेन्शनचे अमरनाथकडून पैसे घेत राहिली. अमरनाथने एकदाही तिला खरे सांगितलं नाही की ते पैसे त्याच्या पगारातून जात होते. त्या दरम्यान त्यांची चांगलीच ओळख झाली. अमरनाथ तिचं पुस्तक घेत हसून म्हणाला, "आजी, येते की नाही आता शासनाकडून पेन्शन? तुमचा दरारा मोठा आहे." आणि ते काही बाई बडबड करत पैसे घेऊन जायची. दोघात चेष्टा मस्करी चालू राहिली. परंतु एके दिवशी अमरनाथ बँकेत नव्हता. ती आली, लाईनीत उभी राहिली, पुस्तक दिलं, पण स्टाफने तिला सरळ सांगितलं, तिचं खातं बंद झालंय. तिला राग आला. ती अजून बडबड करू लागली, ती साहेब कुठाय? तर तो दर महिन्याला देतो म्हणाला माझी पेन्शन, आणि आता आज काय झालं? स्टाफने सांगितलं, अमरनाथ साहेबाचा आज अपघात झाला आहे, गंभीर जखमी झाले आहेत आणि कराडच्या दवाखान्यात आहेत. म्हातारी काही बोलली नाही, गप्प झाली. दुसऱ्या दिवशी ती परत आली. पुन्हा विचारलं, पैसे आले का नाहीत?
नेहमीचे अमरनाथ साहेब पण आले नाहीत. ती दंगा करू लागली. मुख्य साहेबांनी तिला केबिनमध्ये बोलवलं आणि खरं सांगितलं. आजी, तुमची पेन्शन सरकारकडून गेल्या 1.5 वर्षापासून बंद झाली आहे. अमरनाथ साहेब दर महिन्याला तुम्हाला त्यांच्या पगारातून तुमची पेन्शन द्यायचे आणि आता त्यांचा अपघात झाला आहे, बेशुद्ध आहेत. ऑपरेशनसाठी 3 ते 4 लाख रुपये लागणार आहेत. तिचा चेहरा पडला. ती काही बोलली नाही. शांत शांत मान खाली घालून उभी राहिली. तिचे डोळे भरून आले आणि तिथून निघून गेली. त्या रात्री कराडच्या हॉस्पिटलमध्ये अमरनाथचे ऑपरेशन करायचं होतं. खरं तर 4 लाख रुपये खर्च येणार होता. त्याचे वडील घरात नव्हते. आई आणि एक लहान बहीण दोघीही रडत होत्या. स्टाफ आणि साहेबांनी 3.5 लाख त्यांच्या हातात दिले आणि त्यांना मदत केली. ऑपरेशन झाले. काही दिवसांनी अमरनाथ शुद्धीवर आला. हालचाली चालू झाल्या. बोलू लागला. आईने साहेबांनी मदत केलेल्याचे सांगितले. त्यांना खूप अभिमान वाटला. हे सर्वांनी मदत केल्यामुळे आपल्याला अमोल जीवदान मिळाले आहे. त्यांचे उपकार विसरता येणार नाहीत. एक महिना होऊन गेला. तो बँकेत येऊ लागला. काम सुरळीत सुरू झाले. पेन्शन वाटपचा दिवस आला. अमरनाथ काउंटरवर होता आणि ती म्हातारी पुन्हा आली. पुस्तक दिलं. आजारपणात औषधाचा खर्च व कामाच्या सुट्टीमुळे अमरनाथ तिला पैसे द्यायला पैसे नव्हते. तो म्हणाला, आजी, आज आले नाहीत पैसे, पण इथे दाखवते की उद्या नक्की येणार आहेत. त्याचे बोलणे अडखळले. त्याच्या डोळ्यातून अपराधीपणा दिसत होता. म्हातारी काहीच बोलली नाही. ती सरळ आत काउंटरमध्ये गेली आणि एका क्षणात अमरनाथच्या घट्ट मिठी मारली आणि जोरजोरात रडू लागली. त्याला काहीच कळले नाही. सगळा स्टाफ बाहेर आला. आश्चर्याने सगळे बघत होते. साहेब केबिनमधून बाहेर आले आणि पुढे येऊन म्हणाले, आता सांगतोस अमरनाथ, हिला सगळं कळलं आहे. तू तिला तुझ्या पगारातून पैसे देत होता. हे जेव्हा तिला कळलं तेव्हा अपघातानंतर तुझे ऑपरेशनच्या वेळी एक तास हिने तिच्या घरातील सोनं गहाण ठेवून 3.5 लाख रुपये माझ्याकडे आणून दिले आणि एक अट्ट घातली की हे तुला सांगायचं नाही. आम्ही मान्य केलं. पण आजी, आज तू थांबवू शकली नाहीस. तू तिला दर महिन्याला मदत करत होतास आणि तिला समजल्यावर तिने कसलाही विचार न करता तिच्या आयुष्याची शिदोरी तुला देऊन तुझा जीव वाचवला. अमरनाथचे डोळे भरून आले. त्याने त्या म्हातारीला घट्ट मिठी मारली आणि दोघे आजी नातू रडू रडू लागले. अमरनाथ म्हणाला, आजे, एवढं का केलंस माझ्यासाठी? आजी म्हणाली, मी परकी असली तरी तू आजीसारखं माझ्यावर प्रेम केलंस. मला 1.5 वर्ष पेन्शन देत होतास. मग मी माझ्या नातवाला अशी दवाखान्यात तडफडत ठेवेन का रे बाळा?
सगळा बँकेत माहोल भयानिक होता. सगळेजण रडत होते. कधी आपले दिलेले प्रेम आणि मदत न कळत आपल्याला आयुष्यातून मोठे काही परत घेऊन येते. कर्माचा हिशेब एक रुपयाही कमी जास्त राहत नाही. जीवन अनमोल आहे. दिलेलं आपल्याकडे परत येतं. त्यामुळे कर्मावर विश्वास ठेवा. कर्म चांगलं करत राहा, बरोबर ना? तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.